चाबकाचे फटके मारणे, सश्रम कारावास, जन्मठेप, तुरुंगवास, देहदंड, काळ्या पाण्याची शिक्षा यासारख्या वेगवेगळ्या शिक्षा आपण ऐकलेल्या आहेत, ज्या की अमानुषपणे असायच्या आणि निरापराध व्यक्तीला सुद्धा गुन्हा नसताना विनाकारण दिल्या जायच्या. पण आपल्या भारत देशामध्ये लोकशाही आल्यानंतर हे सगळं बदललं गेलं. आज प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व काय? सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन का म्हणतात? प्रजासत्ताक दिवस सव्वीस जानेवारीला का साजरा केला जातो हे आपण सोप्या भाषेमध्ये आज पाहणार आहोत. सव्वीस जानेवारी हा महत्त्वाचा दिवस आहे. याच दिवशी ब्रिटिश वसाहतवादी भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस चा बदलून भारतीय राज्यघटना देशातल्या प्रत्येक नागरिकांच्या सर्वानुमते औपचारिकपणे स्वीकारण्यात आली. शिवरायांची रयत म्हणजेच प्रजा आणि शिवरायांना सुद्धा प्रजेची सत्ता असली पाहिजे यासाठी त्यांनी आपले आयुष्य, संपूर्ण आयुष्य पणाला लावले. म्हणजेच शिवरायांच्या शिवशाहीचे स्वप्न जसेच्या तसे शिवशाहीमध्ये प्रत्यक्षात उतरले तो दिवस म्हणजे आजचा प्रजासत्ताक दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली नवीन राज्यघटनेची निर्मिती केली होती आणि ही घटना देशाला अर्पण केली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून लागू करण्यात आली. राज्यघटनेनुसार भारत लोकशाही प्रधान देश बनला. आपल्या देशाच्या संविधानामुळे देशातील प्रत्येकाला कायद्यात बांधले गेले. भारतीय राज्यघटनेत महत्त्वपूर्ण तत्वे असून ह्या तत्वाच्या आधारावर देशातील सरकार आणि नागरिकांसाठी अधिकार, मार्गदर्शक तत्वे आणि कायदे ठरविण्यात आले. कायद्याच्या राज्यात कायदा सर्वश्रेष्ठ असतो, कायद्यापेक्षा कोणीही मोठा नसतो, हीच शिकवण आज स्वीकारलेल्या राज्यघटनेतून आली. या राज्यघटनेचा स्वीकार करण्यापूर्वी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस सार्वजनिक अधिवेशनामध्ये विधानसभेची एकशे सहासष्ट दिवस बैठक झाली होती. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी विधानसभेच्या तीनशे आठ सदस्यांनी दस्तऐवजाच्या दोन हस्तलिखित प्रतीवर स्वाक्षरी केली होती. त्याच्या दोन दिवसानंतर म्हणजेच सव्वीस जानेवारी म्हणजेच आजच्या दिवशी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना देशभर लागू करण्यात आली. ह्या संविधानाच्या तरतुदीनुसार संविधान सभा भारताची संसद बनली. थोडक्यात सांगायचे तर अगोदरच्या काळामध्ये गुन्हेगाराला केलेल्या गुन्ह्याच्या शिक्षेमध्ये पारदर्शकता नसायची. म्हणजेच काय, तर एका अमुक वर्गासाठी वेगळी शिक्षा असायची आणि दुसऱ्या वर्गासाठी वेगळी शिक्षा असायची. एका वरच्या जातीच्या व्यक्तीने जर खून केला तर त्याला वेगळी शिक्षा असायची आणि खालच्या जातीच्या व्यक्तीने जर खून केला त्याला वेगळी शिक्षा असायची. अजून सोपं सांगतो, अनेक निरपराध व्यक्तीला जो गुन्हेगार नाही अशांना शिक्षा झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. त्यात एका अठराव्या शतकामध्ये केसेस जर पाहिल्या अठराव्या शतकातल्या, तर राजा नंदकुमार केस आहे, पटना केस आहे, काशीजुरा केस आहे, ज्याच्यामध्ये जो गुन्हेगार नव्हते परंतु त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा बळजबरीने जबरदस्तीने ही ह्या व्यवस्थेने दिली होती, त्यावेळच्या व्यवस्थेने दिली होती, तशी शिक्षा दिली होती. त्याच्याही पुढे सांगायचे झाले तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना देशाच्या संरक्षणार्थ काहीही गुन्हा नसताना बलिदान द्यावं लागलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला अंगीकृत केलेल्या संविधानाप्रमाणे देशातल्या प्रत्येक आरोपीला ठरवून दिलेल्या शिक्षेच्या तर-, तरतुदीप्रमाणे समान न्याय देऊन पारदर्शकता वाढवण्यात आली आहे. लोकशाही म्हणजे लोकांचे, लोकांनी, लोकांसाठी चालविले राज्य, प्रजेचे राज्य प्रजेने चालवण्यासाठी सव्वीस जानेवारी या दिवसापासून भारतीय जनतेला राज्य चालविण्याचा अधिकार प्रत्येकाला मिळाला. यावर्षी आपण शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. देशातील लोकशाहीचा हा विजयाचा दिवस म्हणून याकडे प्रत्येक भारतवासियांनी पाहिले पाहिजे. प्रजासत्ताक दिन हा सर्व भारतीयांसाठी एकत्र येण्याचा आणि राष्ट्राचा अभिमान बाळगण्याचा दिवस आहे. पण कुठेतरी मुंबई चिमुकल्यावर अत्याचार प्रकरणातील खऱ्याखुऱ्या गुन्हेगाराला पाठीशी घालण्यासाठी, केवळ सत्य लपवण्यासाठी अक्षय शिंदेचा अक्षय शिंदे खरा गुन्हेगार नाही तरीही एन्काउंटर होतो, हे कुठेतरी आपण देशात प्रजेची सत्ता असताना, भारत देश प्रजासत्ताक असताना आपण कुठेतरी कमी पडतोय का? लोकशाही संपुष्टात येऊन पुन्हा हुकुमशाही येत आहे का, असा प्रश्न पडू लागलाय. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे की अपराध्याला पाठीशी घालून निरपराध व्यक्तीचा बळी बनू नका. देशातल्या प्रत्येकाला समान समान न्याय, बंधुत्वता इत्यादीची हमी संविधान देते. प्रत्येकाला संविधानाने दिलेले अधिकार अबाधित राहावेत ही देशातल्या प्रत्येकाकडून अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.